शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
शेठ, आज मानाचं मैदान होत आहे तुमच्या गावामध्ये आणि एक तुमच्या दावणीला आज हिंद केसरी लाडा आलेला आहे आणि राजा आणि लाडा ही गाडी खूप लोकांनी बघितलेली आहे आणि आज हिंद केसरी लारा हा कसा काय नियोजन आहे त्याचं मग?
राजा जरा आजारी असल्यामुळे आपण राजाला आणलेलं नाही इथे, तर मग राजाची जागा चालवायला लाराला आपण उतरवलेलं आहे.
आणि लाराचं काय नियोजन असणार आहे आज?
लाराची गाडी जमली आपली, तोंडऱ्याच्या वायर बरोबर गाडी जमली, टेस्टर बरोबर, सॉरी, तोंडऱ्याच्या टेस्टर बरोबर आपली लाराची गाडी जमलेली आहे. आणि बघूया आता दुसरी गाडी एक परत जमवायची झाल्याच्या नंतर दुसरी गाडी अजून एक करू आपण.
आणि लाराच्या पायऱ्यामध्ये कोण असणार आहे आज?
लाराच्या पायऱ्यामध्ये गुपित होता, तर तुम्ही सकाळी आले तर तुम्हाला सांगून टाकतो. लारा आणि अरुण ड्रायव्हर यांचा सुंदर पळणार आहे.
सुंदर. मला वाटतं गाडी खूप स्पीडमध्येच पळेल असं वाटतं, कारण सुंदरचा पण तितका जोश आणि लाडाचा पण.
बघूया आता तुमचं काय, तुमच्या बोल.
नक्कीच आपल्याकडून शुभेच्छा पण असतील तुम्हाला. पण शेठ, आज आपल्या गावावर मैदान होतं आणि आपला राजा नाही तर भरपूर लोक मिस करतील त्याला.
हो, ते खूपच मिस होतंय, पण आज आमचे सर्व लोक जी मुळे जी आमची एक राजाची जागा लारा चालवेल आणि लारा पण आमचाच घरातला आहे, त्यामुळे काही विषय नाही. थोडस ते समजूत घेऊ शकतात, म्हणून लारा उतरवला, मुलांचं मन नको राहायला काय दुकान म्हणून.
गावावरचं मैदान आहे आणि काही ना काही खेळ तुमच्या माध्यमातून नवीन बघायला भेटेल.
हो हो हो. आणि कसं आहे, काहीतरी वेगळं आपण केलेलं आहे आज गावामध्ये. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात वेगळं म्हणलं तर एक लारा आहे म्हणायला गेलो तर. बकासूर आणि लारा ही बैल वेगळेच पळणारे बैल आहेत. त्याच्यामध्ये एक नामांकित बैल महाराष्ट्रामध्ये टॉपचा बैल एक लारा आहे. आपण आज तो माझ्या घरच्या मैदानाला मी लारा आणलेला आहे.
आणि ना शेठ, तुमच्या माध्यमातून नेहमी काही ना काही नवीन बघायला भेटतं आम्हाला. जसं आज बकासूर, आता लारा ही तुमच्या गावावर बैल आलेली आहेत आणि नेहमी तुमचं नियोजन काही ना काही वेगळंच असतं.
बरोबर, आता दर टायमाला काहीतरी वेगळं केलंच पाहिजे ना, प्रयत्न करत राहायचे, यश हे मिळतात.
लोकांना ना एक खेळ तुमचा खूप आवडतोय, कारण भले तुम्ही भरपूर वर्ष या खेळामध्ये आहेत पण तुम्हाला खूप मोठा अनुभव आहे या खेळाचा.
तसं मला गेलं तर थोडा मला आधी थोडं समजत नव्हतं, थोडंफार होत होतं चुका, आणि आता संघटना झालेली आहे, संघटनेमुळे पण चांगला खेळ चालू झालेला आहे. आणि आता तेच सांगायचं की बाबा मैत्रीपूर्ण शर्यत केला सर्वांनी. आज माझ्या गावावर सर्व येणार आहेत, सर्वांनी या, सर्वांनी आनंद घ्या आणि गालबोट कुठलाही लागला नाही पाहिजे या हिशोबाने मी एक सर्वांना सांगतोय.
बरोबर आहे शेठ. आज तुमच्या गावावर इतका मोठा मैदान आहे, त्या मैदानाविषयी काय बोलाल?
मैदानाविषयी काय नाही की शिवजयंतीनिमित्त मैदान आयोजित केलेलं आहे सुदाम पवळे यांनी आणि मैदान खूप छान केलेलं आहे. बघूया आता पुढे कसं काय मैदानचं रूपरेषा आता होते, काय कसं काय ते मैदान खूप छान पार पडेल असं मला वाटतं. आणि सर्वांना मी पण एक सहकार्य करतो एक कडागावचा ग्रामस्थ म्हणून, की बाबा मैदान व्यवस्थित पार पाडा आणि सर्वांनी गुलालच घेऊन जा.
चालेल शेठ, चालेल, आपण नंतर पण बोलू आज गुलाल झाल्यानंतर.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद धन्यवाद,
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा असतील माझ्या चॅनलकडून आणि नक्कीच आज लारा आहे आपला गुलालच दिसेलच. चालेल, धन्यवाद.
नक्कीच नक्की, धन्यवाद.
मंडळी, तुम्ही बघू शकता हिंद केसरी लारा आज आपले लाडके सुप्रसिद्ध गाडा मालक सोनुशेठ भोपतराव यांच्या दावणीला आणि नेहमी राजा आणि लाडा ही गाडी आपण भरपूर वेळा बघितलेली आहे घाटावर. आणि नक्कीच आज राजा नसणार आहे, पण राजाची कमी भरून लारा नक्कीच करणार आहे. आज दावणीला आलेला आहे त्यांच्या. आणि बघूया, सर्व सहकारी आहेत आणि थोड्या टायमामध्ये निघणार आहेत त्यावेळी इथल्या मैदान पण त्यांच्या बाजूच्याच इथं आहे गावामध्ये, म्हणजे त्यांच्याच गावामध्ये बाजूलाच आहे घराच्या. तर चला, शुभेच्छा द्या सर्वांनी लाराला. आणि एक घाटावरचा आपला सुंदर असा मैदान गाजवतो आणि इकडे पण आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही लारा आणि सिंगल कासरा आहे त्याला, एकदम शांत स्वभावाचा बैल आहे तो. तर नक्कीच मित्रांनो, पहिलीच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवतोय मी आणि आज दिवसभरात भरपूर सारे अपडेट येतील. चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा ठेवा आणि नक्कीच आता तुम्हाला अजून थोडीशी अपडेट देतो मी लाराची.